आज का म्हणजे खूपच भरून आले का?
आज जे कसं आहे, ज्या त्या मैदानात हे नियोजन करतो.
वाईटच म्हणजे
मित्रांनो, आपण आहोत आता सध्या मायणी येथील मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आहे तो म्हणजे बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि त्याच्या जोडीला पळाला मुळशीकरांचा पिस्तूल.
तेच तो.
काय दादा, काय सांगाल, कसा आहे आजचा आनंद?
गाडी चांगली पाहिली, नंबर बी झाला, कसं काय नाही.
हां, मैदानाचा निकाल पुकारल्यापासून तुमच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू आहेत, नक्की काय घडलं? काय
काय यात घडायचं तुम्हाला माहिती आहे, क्षेत्र कुठं चाललंय.
काय असा अनुभव काय आला, कळू द्या की प्रेक्षकांना पण.
अनुभव म्हणजे हेच, बैल पळून पैरे होत नाही, ती बैल देत नाही ती माणसं.
सलग 14 मैदानं एक नंबरचा मानकरी, महाराष्ट्रामध्ये त्याचा रेकॉर्ड आहे, तरीसुद्धा एवढ्या मोठ्या टॉपच्या बैलाला का अडचण निर्माण होती पायऱ्याला?
काय देतो म्हणते ती देत नाही ती. यांना आपण बैल दिली 3-3 4-4 वेळा, ती बैल देत नाहीत आपल्याला.
काही वेळ काय येते, कशामुळं? तुम्ही म्हणला आता बैलगाडी शर्यत क्षेत्र एका वेगळ्या वळणावर चाललंय, काय जाणवू लागलं एवढ्या मागच्या एक महिना दोन महिन्यापासून वेगळंच वळण लागलं?
काहीतरी सांगायचं मग असं तसं, फोनवरनं फोन उचलायचं ना,
हां,
करू पुढल्या मैदानात करू आता, मग खेळवा खेळीचं उत्तर, दुसरं काय नाही.
आज त्याला नवीन चेहरा घेऊनच गळ्यात पळावं लागलं.
आणि नवीन चेहरा घेऊनच एक केला त्यांनी, त्यांनी दावलं की आहे का नाही.
हा किती दिवसाचा संघर्ष होता
अहो एक कमीत कमी 4 महिने झालं बैल ह्या स्पीडनं पळतोय तरी पायऱ्याला अडचण आहे. मग आपणाला एवढ्या मोठ्या बैलाला अडचण आहे तर किरकोळ बैलवाल्यांनी काय करायचं, त्यांनी काय करायचं?
सर्वसामान्याने?
एवढ्या मोठ्या बैलाला एवढी अडचण आहे, ती नवीन बैल घेऊन नंबर करायचा, ह्यांनी काय करायचं बाकीचे?
मित्रांनो, हा जबरदस्त म्हणजे तुम्ही पाहताय आता ही परिस्थिती खूप भयान होत चाललेली आहे आणि हे सगळं करत असताना असे काय अनुभव, किती अनुभव आले तुम्हाला?
लय बेकार परिस्थिती. अनुभव लय लय मोठं केस आहे ते, सांगण्या तर नाही ती, पण आपला नंबर झाला त्यात समाधान आहे आता.
फोन न उचलणे, हां, त्याच समाधान आहे. 4 महिने जवळपास संघर्ष करावा लागला.
हो,
या संघर्षात कोणी कोणी साथ दिली तुम्हाला?
साथ कुठल्याच मोठ्या बैलवाल्याने दिलेली नाही. त्यांना बैल दिली सगळ्याच त्या बैलवाले कुणीच दिली नाही.
मग कोणी दिली? मग साथ कोणी दिली? खरी साथ कोण?
कुठं कुणी दिली, कुणीच दिला नाही, बैलच दिला नाही कुणी.
सच्चे साथी कोण आहेत? मग सच्चे साथीदार कोण आहेत?
आता हीच पहिला आलं गरीब माणसं, ते नवीन बैल आला त्यांचंच म्हणावं लागेल ना.
बघा मित्रांनो, म्हणजे एवढा मोठा टॉपचा बैल, सलग महाराष्ट्रामध्ये 14 फायनल एक नंबर करणारा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, फौजी ग्रुपचा बाब्या आहे मित्रांनो. आज त्यांच्यामध्ये एक नंबर केला आहे, पण त्यांच्या भावना दाटून आलेल्या आहेत. बैलगाडी शर्यत क्षेत्रात एक वेगळ्या वळणावरती आणि एक वेगळं वास्तव समोर यायला सुरुवात झाली. एवढा टॉपचा बैल आहे, त्याला सुद्धा पायरा मिळाला नाही. आज गाडी कोणी चालवली?
सचिन मामा पिंपळे.
सचिन मामा
सचिन मामाने चालवली. कशी गाडी
चांगली पळली.
आज का म्हणजे खूपच भरून आले का?
आज जे कसं आहे, ज्या त्या मैदानात हे नियोजन करतो त्याला माहीत आहे.
वाईटच म्हणजे नाही ते फौजीनं आम्ही करतो, हे म्हणजे अडचण किती येते आपण फोन करतो, ते आपल्याला समजतं की माणसं काय उडवडीची उत्तर देते बैलाला, म्हणजे पळणाऱ्या बैलाला.
पहिले दिवस राहिलेत, पहिल्यासारखे दिवस राहिलेत का
काहीच राहिलं नाही.
सध्या? हा
ह्या पैशावर जातं सगळं. तर मोठ्या बैलांचं बी नियोजन पायऱ्यावर पैशावर चाललंय आता सगळं.
सगळं कशामुळे पैशाकडे वळला हा खेळ सर?
अवघड कसं, ज्याला हिंदकेसरी व्हायचं आहे, कुणाला काय व्हायचं आहे, चालूच आहे सगळं, पैशावर चालू आहे सगळं.
सर पिस्तूलच्या विषयी काय सांगाल? नवीन चेहरा होता, कसा पळाला?
नाही नाही, नवीन चेहरा होता, गाडी एक नंबर पळाली.
एक नंबर ना?
हो,
आणि मैदान कसं होतं पळायला काय?
मैदान बी क्वालिटी होती. मागच्या वेळेला राहिली होती सरजापर आपली गाडी गुलाल 10 आणली होती.
आणि तो जो काळ आहे पाठीमागचा, पाठीमागचा काळ आठवला, वेगळाच गुलाल असायचा, आनंद असायचा.
हे वेगळाच आताचं काम काळ लय बेकार आहे.
लय बेकार आहे मित्रांनो. एक नंबरची ढाल पण आली, घ्या की तुमच्या हातात घ्या,
या इथं, या की इकडे, ए या की पुढे इकडे, धान्या कुठे गेला?
या की मित्रांनो, धन्यवाद.
त्यांच्या हातात दे. कसं वाटतंय एक नंबरची ढाल घ्या?
चांगला
आनंद कसा आहे?
आनंद एक नंबर आहे.
हा गुलाल घेण्यासाठी किती संघर्ष करावा लागला, अनुभव किती घेतले?
अनुभव लय आले ती, सांगता येईल ना एवढे अनुभव आहे ती.
ड्रायव्हरनी कशी साथ दिली, कोणत्या कोणत्या?
ड्रायव्हर अनुभव आहे ड्रायव्हरला, गाडी चांगला चालू ड्रायव्हर.
हां, आणि आणि
एक डावच बैल पळवला होता मागं आपला, त्याच्यावरच आपण त्याला बसवला होता.
हां त्यांना सुट्टी मेकर कोण होतं खाली सुट्टीला?
हो. ह्यो काय उमेश चव्हाण वाघेर,
उमेश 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 चव्हाण म्हणून वगैरे.
बरं, ती सगळ्या पोरांनी सहकार्य केलं.
रफिक मुलांनी या सगळी पोरं असते.
हा एवढा मोठा 4 महिन्याचा संघर्ष आहे, हा सगळा विजय तुमचा झाला आहे. हा विजय कोणाला समर्पित कराल?
काय सगळी टीम आमची.
फौजींचा फोन झाला का?
फोन शिमीला आला होता मगाशी, काय नाही म्हणे गाडी व्यवस्थित सोडा, गाडी एक नंबर होती म्हणे, एक व्यवस्थित सोडा.
काय म्हणाले फौजींना? आनंद कसा आहे? व्यवस्थित सोडा, एवढाच फक्त शब्द. आता आगामी नियोजन काय असेल बाब्याचं
आगामी आहे ना आता माळशिरस.
माळशिरसला? आणि त्याच्या आता वेगामध्ये पण खूप बदल झाला आहे मागच्या 3 महिन्यापासूनच्या आणि मागच्या 2-3 मैदानातले आणि हा आजचा वेग जबरदस्त वेग आहे.
बदल झाला, हो बदल आहे. हो
म्हणजे जो जुना जोश होता 14 मैदानामध्ये सलग एक नंबर केलेला, तोच जोश आहे.
हो, ते जोस
आता पायऱ्याचं कसं काय? तुम्हाला तर बऱ्याच जणांनी पैरे नाकारले ज्यांना तुम्ही सहकार्य केलं. आता पुढचं आगामी नियोजन कसं असणार आहे
आगामी बघू आता, जसं म्हणजे होईल तसं. तर समजा नवीन बैलाला आम्ही नवीन बैलाला देऊ, त्याने दिला ठीक, नाही तर नवीन बैल घालू, एवढं काय राव.
नवीन बैलाला?
बैलाचं काम बैल करू राहिला आता.
चालतंय, धन्यवाद दादा, अभिनंदन तुमचं.